विश्वास आहे, त्याच्यामुळे मी सही केलेली आहे हे मी मान्य करते. कारण सही खोट खोटं बोलून इथे खोटं बोलण्याचं राजकारण दादांच्या आणि सगळे मी एकटी आमदार नव्हते तिथे, अनेक आमदारांनी केल्या, अनेक आमदारांच्या पाठोपाठ मी पण तिथे सही केलेली आहे. आणि सही केल्यानंतर जेव्हा राजभवनाकडे चला तेव्हा थोडासा मलाही प्रश्न पडलेला होता आणि त्याच्यानंतर मी दादांशी बोलले, दादांशी माझं दोन ते तीन वेळा बोलणं झालं की असं का म्हणून, त्यांनी काही गोष्टी सांगितलेल्या आहे. माझं काय मनातलं सहल होतं, माझं काही दुःख होतं किंवा जे संभ्रम आहे त्याच्याविषयी माननीय पवार साहेबांशी बोलणं झालं. ते कुठेतरी शेवटी मी आमदार आहे, जनतेच्या मतावर आहे, सगळ्या मतदारसंघाचा कौल घेईल आणि त्याच्यानंतर माझं पुढचं पाऊल राहील. मी असं स्टेटमेंट केलं नाही, त्यांनी असं स्टेटमेंट केलं नाही.
आम्ही होत होतं तुमचा पाठिंबा आहे की नाही मग आता?
काही आमदार आलेले आहे, काही कारणास्तव येऊ नाही शकले आणि काही दवाखान्यात आहे. त्याच्यानंतर त्यांनी पुढे सांगितलं की आम्ही आमदार निवडले, मग त्यांनी सुनील शेळकेंचं नाव घेतलं, भाजपमध्ये होते त्यांना राष्ट्रवादीत आणलं, त्यांनी निलेश लंके शिवसेनेतून आले आणि मी पण भाजपमधून मला आणलं, असा त्यांनी माझा उल्लेख केला. हे मी स्वतः ऐकलेलं आहे.
पण त्यांचा सूर असा होता की तुम त्यांनी तुम्हाला निवडलेलं आहे, म्हणजे सुनील शेळके आणि तुमचा पाठिंबा त्यांना आहे.
हे बघा, मी सही केल्या त्याच्यामुळे मी सही केल्यामुळे ते पाठिंबा माझा गृहीत धरणारच आहे, परंतु माझी अधिकृत भूमिका ही अधिवेशनाच्या आधी मी जाहीर करू शकते, कारण मी अजूनही आता इथे मी रोज मतदारसंघातले लोक बोलू शकत नाही, हे हॉस्पिटल आहे. मी जेव्हा घरी जाईन तेव्हा घरी किंवा ऑफिसला सगळ्यांशी चर्चा करेल, त्याच्यानंतर तुम्हा सर्वांपुढे मी भूमिका मांडेल.
ताई, एक आरोप असा पण होतोय की तुमच्या मतदारसंघात.
निवडण्यासाठी एवढा वेळ कसा?
ते मोठी नेते आहेत, त्यांनी स्वतः दादांनी मान्य केलं की सात सात आठ आठ टर्म ते निवडून आलेले आहेत, त्यांचं एक प्रस्थापित ते लोक आहेत. आम्ही आत्ता कुठे पाऊल मतदारसंघात जमवलेला आहे, जमवायचा प्रयत्न करतोय, त्याच्यामुळे आम्ही त्यांचे नेते आहेत, ते स्वतः नेते आहेत, पण आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत. त्याच्यामुळे आम्ही खूप लहान आहोत आणि त्याच्यामुळे आम्हाला सर्व जनतेचा जो कौल आहे तो मान्य करावा लागेल.
तुमच्या मतदारांनी काय समजायचं? तुम्ही कुठल्या गटात आहात की गटातच नाही किंवा राष्ट्रवादी सोडली, काय समजायचं काय मतदारांनी?
राष्ट्रवादी सोडलेली नाही, मी आजही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत आमदार आहे.
मतदारांनी काय समजायचं? तुमच्या मत तुमच्या मतदारसंघातल्या मतदारांचे असे अनेक प्रश्न आहेत की तुम्ही नेमक्या कुठे आहात?
मी सगळ्यांशी चर्चा, मी सर्व मतदारांना आपल्या माध्यमातून सर्व जनतेला सांगू इच्छिते देवळाली मतदारसंघाला की दोन दिवस प्रचंड मानसिक तणाव आहे, आजही आहे, मी मान्य करते आहे, त्याच्यात कोणाशी संपर्क नाही होऊ शकलेला, परंतु हे हॉस्पिटलचं माझं निवडलं तर मी प्रत्येकाशी प्रमुख प्रमुख लोकांशी चर्चा करणार आणि त्याच्यानंतर मी माझा निर्णय जाहीर करणार.
हा मानसिक ताण नेमका कशामुळे?
तुम्हाला सांगितलं ना की दादा आणि साहेब हे जर निवडायचे असेल तर आमच्यासाठी जीवन मरणाचा प्रश्न आहे, तो ताण राहणारच आहे.
ताई साहेब.
घरात कुटुंब आहे, जर तुम्हाला तुमची आई आणि वाईफ आणि मुलं यांच्यात निवडायचं राहिलं, तुम्हाला जो यक्ष प्रश्न उभा राहील, कारण एकीकडे जन्मदाती आणि एकीकडे जीवनसाथी, असा जसा प्रश्न होऊ शकतो तसा माझ्यासाठी तो प्रश्न आहे.
आठ तारखेला पवार साहेब.
जर जनता म्हटली माझ्या प्रामाणिकपणाचं जर कौल जनता मला मतांतर मतामध्ये रूपांतर करून देणार असेल तर मला साहेबांबरोबर जायला नाही. जनता म्हटले की आम्हाला विकास कामं पाहिजे, त्याच्यामुळे तुम्ही उपमुख्यमंत्री अजितदादांकडे जा, मी तिथे जाईल. हे जनतेवर आहे, मी तुम्हाला तेच सांगते. कारण उद्या जनता मला प्रश्न जर विचारेल की तुमचं प्रामाणिकता आमच्या काही कामाची नाही, आम्हाला कामं पाहिजे, आम्हाला रस्ता पाहिजे, पाणी पाहिजे, लाईट पाहिजे, हे सगळं असेल तर हा सगळं जा
पण मग ज्यावेळेस एका गटामध्ये जाल त्यावेळेस दुसरं म्हणजे पवारांकडे गेला तुम्ही तर त्यांना दैवत मानतात, तर मग पवारांकडे गेला तर दादांची समजूत कशी घालणार, दादांकडे गेला तर पवारांची समजूत कशी घालणार?
हो समजूत घालायचा प्रश्न नाही हा, समजूत घालायचा प्रश्न नाही आहे. मी माझी जे काही व्यथा होती मी दोन्हीकडे मांडलेली आहे आणि ती इथे मी जाहीर करायची मला आवश्यकता वाटत नाही. कारण कुटुंबाचे प्रमुख म्हणून, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कुटुंबाचे प्रमुख म्हणून आधी आधी पवार साहेब आणि त्याच्यानंतर दादा, आमचं आम्ही आजपर्यंत जे काही दुखणं आहे चार वर्षातलं ते सगळं त्यांच्याकडे मांडत आलेलं आहे. त्याच्यातून आम्हाला बरेचसा आमच्या प्रश्नांचं निवारण झालेलं आहे. काही प्रश्न बाकी आहेत, ते वेळोवेळी आम्ही जसं ज्याचं मार्गदर्शन मिळेल ते घेण्याचा प्रयत्न करेल.